Good morning friends, welcome back to the new vlog. चला, दिवसाची सुरुवात छान झाली आहे, पण झालं असं आता सकाळचे 6 वाजले आहेत. आज मंडे आहे आणि विचार केला होता छान असं वॉकला जाऊ, पण पाऊस बऱ्यापैकी चालू आहे 2 दिवसापासून आणि तुम्ही बघू शकताय बाहेर खूप असा अंधार आहे. ठीक आहे, लवकर उठली होती तर नेहमीप्रमाणे जे काही उठल्यानंतर दरवाजे खिडक्या उघडायचे असतात ते उघडून झालं आणि विचार केला की छान असं पावसाचं जे काही वातावरण आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करू आणि जी काय आहे ते आपल्या दिवसाला सुरुवात करू. वॉकला जाणं आता पॉसिबल नाही आहे पावसामुळे, पण घरात जमेल तितकं एक्सरसाइज किंवा वॉर्मअप करते आणि फ्रेश होऊन आजच्या दिवसाला छान अशी सुरुवात करते.
तर आता वाजले आहेत सकाळचे 8, 8:30 झाले आहेत. माझं आवरून वगैरे झालं आहे आणि तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल थंबनेल बघून किंवा मागच्या 2-4 दिवसांमध्ये व्लॉग्स आलेले नाही आहेत, तर ते का हा प्रश्न तुम्हाला सर्वांनाच पडला असेल, त्याचंसुद्धा उत्तर मी तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये देणार आहे. त्याआधी माझं आवरून वगैरे झालं आहे, देवपूजा झाली आणि आता ठीक आहे, जे काही चहा वगैरे घेतला आज, कारण पावसाचं वातावरण असल्यामुळे बऱ्यापैकी चहा प्यायची इच्छा होत असेल तर चहा वगैरे घेऊन झाला आहे, माझं आवरून झालं आहे आणि जी काही घरातली थोडीफार सकाळची कामं असतात ते सुद्धा आवरून झाले. बऱ्यापैकी लवकर उठलं की भरपूर असा वेळही मिळतो म्हणजे घरातल्या कामांसाठी आणि स्वतःसाठी सुद्धा. तर ठीक आहे, आता जे काही माझं देवपूजा तर झाली आहे, पण आपण जे उंबरठ्यावर चंदनाचं लेपन करतो तर त्या गोष्टीसुद्धा माझ्या आता करायच्या बाकी आहेत. आणि असं रोज नाही, पण मी आठवड्यातून एक वेळा किंवा 2 वेळा जसं शक्य होईल तसं या गोष्टी करत असते. तर त्या गोष्टीसुद्धा तुम्हाला दाखवते मी की किंवा मी कुठल्या पद्धतीने करते किंवा ह्या गोष्टी करणं का गरजेचं आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. आणि हो, ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा, कारण मागच्या काही दिवसांमध्ये ब्लॉग्स आलेले नाही आहेत, तर तुमच्या जे काही प्रश्नांची उत्तर आहे ती मी देणार आहे ब्लॉगमध्ये पुढे. सो येस, ब्लॉग स्किप नका करू.
बरं, आता जे काही उंबरठ्याचं लेपन करायचं होतं त्याच्यासाठी म्हणजे माझी नेहमीचीच सवय आहे, जरी हे बाहेरचं जो काही पॅसेज आहे ते साफ करायला हाऊसकीपिंगवाले येत असेल तरी मी माझं दारापुढचं जे काही आहे ते झाडून पुसून माझं नियमित साफ करत असते. आणि खरं तर हे उंबरठ्याचं लेपन जे असतं ते आपण जे काही आपलं पिवळं चंदन असतं किंवा लाल चंदन असतं याच्याने करत असतो. याच्या मागे खरंच बघायला गेलं ना तर भौतिक, सांस्कृतिक आणि वैज्ञानिक असे दोन्हीसुद्धा कारणं आहेत. खरं तर चंदन हे शांत आणि शीतलतेचं प्रतीक आहे. आणि होतं असं की ज्यावेळी आपण दरवाजावर चंदनाचं लेपन करतो, दरवाजावर म्हणण्यापेक्षा जे काही आपला उंबरठा आहे, आपली घराची सुरुवात ही आपल्या उंबरठ्यापासूनच होते. आणि ज्यावेळी आपण उंबरठ्याला हे चंदनाचं लेपन करतो तर त्यावेळी घरात जी काही नकारात्मक एनर्जी असते तिचा शिरकाव होत नसतो. आणि परंपरेनुसार जे काही आपलं चंदन असतं त्याला जर उंबरठ्यावर लावलं तर वाईट एनर्जी घरात येत नसते आणि त्याचा जो सुगंध असतो त्याच्याने आपल्या घरात एक प्रसन्नता निर्माण होत असते. म्हणून हे पूर्वीपासूनच आहे की जो काही आपल्या घराचा उंबरठा होता तर त्याला आधीचे लोकं जे काही होतं ते चंदन वगैरे लावत असायचे. आता म्हटलं तर उंबरठा आपल्या घराचा प्रवेशद्वार असतो, म्हणजे जी कुठली गोष्ट असेल, व्यक्ती असेल किंवा एखादी ऊर्जा असेल तर तिचा पहिला शिरकाव हा तिथूनच होत असतो, उंबरठ्यापासून. म्हणून ज्यावेळी आपण घरात कुठली काही पूजा असेल किंवा काही, तर त्यावेळी आपण सर्वात आधी उंबरठ्याचं लेपन करतो. आणि म्हणून मला आहे म्हणजे सवय आहे किंवा आवड जरी म्हटलं तरी चालेल, मी नाहीच रोज शक्य झालं तरी आठवड्यातून एक वेळा दोन वेळा हे जे काही उंबरठ्याचं लेपन आहे ते करत असते. त्यानंतर धूप मी दोघं वेळी दरवाजात लावते. दिवा पण माझं जसं झालं तसं सकाळी नाही पॉसिबल झालं तरी मी संध्याकाळी जो काही दिवा असतो तो आपल्या दरवाजात लावते. आणि रांगोळी मी 8 दिवसातून एक वेळा इथे बाहेर काढत असते, कारण इकडे असं पुसण्याचा वगैरे काही प्रश्न येत नाही. ज्यावेळी मी क्लिनिंग वगैरे करते त्यावेळी पुसून घेते किंवा 8 दिवसातून एक वेळा ह्या सगळ्या गोष्टी मी करत असते. तर ठीक आहे, अशा काही पद्धतीने जे काही माझं सकाळचं रुटीन होतं, म्हणजे हे रुटीन खरं तर माझं आठवड्यातून 1 किंवा 2 दिवसाचं आहे, रांगोळी काढणं किंवा दरवाजाचं लेपन वगैरे करणं. सो ते सुद्धा आज तुमच्यासोबत शेअर केलं. आणि ठीक आहे, आता इकडे जी काही आमची चहा नाश्त्याची जी काही 2-3 भांडी होती ती मी आवरून घेते. म्हणजे आता ठीक आहे, तुम्ही म्हणणार की आता परत स्वयंपाक बनवायचा आहे, ती भांडी निघतीलच मग एकाच वेळी, तर मला असं जमत नाही. जेवढा म्हणजे किचन ओटा मोकळा ठेवता आला किंवा क्लीन ठेवता आला तेवढंच मला ते स्वयंपाक करताना किंवा ते आवरताना बऱ्यापैकी फ्रेश वाटत असतं. म्हणून मी प्रयत्न असतो माझा की जेवढा मला किचन ओटा मोकळा आणि स्वच्छ ठेवता येईल तेवढा मी ठेवण्याचा प्रयत्न करते. तर ठीक आहे, इकडे भांडे आवरून झाली आहेत, आता मी पटकन किचन वगैरे वाईप करून घेते.
तर ठीक आहे, आता जे काही आपलं उंबरठ्याचं लेपन वगैरे होतं ते छानपैकी करून झालं आहे. होतं असं की सकाळी ज्यावेळी आपण देवपूजा करतो किंवा घरात छोट्या मोठ्या काहीतरी ज्या काही आपल्या अशा गोष्टी असतात त्या करतो ना, तर घर खरंच खूप प्रसन्न वाटतं आणि मनाला पण एक वेगळी शांतता मिळते. तर ठीक आहे, ते करून झालं आहे माझं आता आणि 9:30 वाजले आहेत. खरं तर स्वयंपाकाची अजून वेळ नाही झाली आहे कारण पाऊस बऱ्यापैकी चालू आहे आणि यांचं पण आज घरूनच काम आहे. तर कामं तर आज लवकर आवरून झाली आहे. सो विचार करते आहे की जे काही स्वयंपाकाची छोटी मोठी तयारी आहे, भाजी कटिंग वगैरे, तर पत्ताकोबीची भाजीच करायची आहे मला, तर ती कट वगैरे करून घेते. आणि नंतर असं पण आता सध्या आम्ही ठरवलं आहे की पोळी खाणं पूर्ण बंद करायचं आहे. तर रोजच्या जेवणात आम्ही फक्त भाकर घेतोय, तर भाकरी वगैरे मी करून घेते कारण ती गरम गरम भाकर जरा एवढी काही खास लागत नाही, थोडी गार झाल्यावर खायला पण छान लागते. पत्ताकोबी कट झाल्यानंतर मी आपली भाकरी पण बनवून घेते.
आणि ठीक आहे, आता इकडे डिरेक्ट म्हणजे जेवण वगैरे झाले आहेत आमचे, कारण बऱ्यापैकी घाईघाई होती, यांचा पण कॉल होता. सो पटकन जेवण वगैरे केली आणि आता मी इकडे जे काही आहे ते जेवणानंतर किचन आवरून घेते.
सो ठीक आहे फ्रेंड्स, जेवण वगैरे झाले, माझं आवरूनही झालं आहे. आणि खरं तर ह्या गोष्टीची सगळेजण वाट बघत होते किंवा तुम्हाला बऱ्यापैकी म्हणजे पडलेला प्रश्न आहे हा की मागचे काही दिवस व्हिडिओज येत नव्हते किंवा थंबनेलवरून बऱ्यापैकी लोकांना असं वाटलं असेल की व्हिडिओज का बंद झाले आहेत. तर त्याचा आन्सर मी तुम्हाला देण्यासाठीच आता ठीक आहे मी आवरून घेतलं, एका ठिकाणी बसले आणि व्यवस्थित आता जे काही गोष्टी होत्या त्या तुमच्यासोबत क्लिअर करते. तर झालं असं की गुरुवारच्या दिवशी मी व्हिडिओ शूट करण्यासाठी फोन आपलं जे काही ट्रायपॉड स्टँड असतं त्याला लावला होता आणि अनफॉर्च्युनेटली मला कळलं नाही ते स्टँडला कसा धक्का लागला किंवा काय आणि फोन पडला. आणि तो जसा पडला तसा तो अगदी कॉर्नरवरच पडला, म्हणजे जे काही आपले फोनचे कॉर्नर्स असतात तो लिटरली त्याच्यावर उभा पडला तो फोन. आणि पडल्यानंतर तो बऱ्यापैकी खूप वाईट असा फुटला तो फोन. त्याचे जे काही फोटोज वगैरे आहेत तर ते सुद्धा मी स्क्रीनवर शेअर करते तुमच्यासोबत. आणि मग ते फोन वगैरे फुटल्यानंतर बऱ्यापैकी माझे 2 दिवस खूप वाईट गेले. कारण झालं असं होतं की आम्ही आधी जे काही वनप्लसचं सर्व्हिस सेंटर आहे तिकडे दाखवलं आणि तिकडे दाखवल्यानंतर त्यांचं असं काहीसं म्हणणं होतं की याचा मदरबोर्ड वगैरे गेलेला आहे. म्हणजे झालं असं होतं की त्याचा पूर्ण डिस्प्ले गेलेला होता फक्त आणि त्याची जी बोर्ड आणि त्याची जी ग्लासची बॉडी होती तर ती पूर्ण क्रॅक झालेली आणि बऱ्यापैकी तरी कवर होतं फोनला, स्क्रीन गार्ड पण होतं, पण तो खूप वाईट फुटला. आणि खरंच मला ते खूप वाईट वाटलं कारण तो फोन माझं पहिलं गिफ्ट होतं जे लग्नानंतर मला यांनी दिलं होतं आणि ह्या गोष्टीमुळे मला अजून जास्त वाईट वाटत होतं. पण मग ठीक आहे, ज्या गोष्टी होतात त्या आपल्या हातात नसतात. पण मग नंतर 2 दिवस पुण्यातही भरपूर पाऊस होता, म्हणजे गुरुवारनंतर लिटरली तो फोन आम्ही सॅटर्डे संडेला वगैरे इकडे यांना ऑफ असल्यामुळे तेव्हाच जमणार होतं जायचं, तर त्यावेळी गेलो तिकडे सर्व्हिस स्टेशनला जे काही वन प्लसचं आहे तिकडे. आणि तिकडे दाखवल्यानंतर त्यांचं असं होतं की याचा मदरबोर्ड वगैरे गेलेला आहे, पण असं काही नव्हतं. आम्ही त्यांना क्लिअरली सांगितलं की जे काही कॉल्स वगैरे मला येत होते फक्त ते डिस्प्ले गेल्यामुळे मला ते रिसीव करता येत नव्हते किंवा कट करता येत नव्हते, म्हणजे काहीच डिस्प्लेवर काहीच दिसत नव्हतं, पूर्ण डिस्प्ले फुटलेला. सो ठीक आहे, तिकडे सर्व्हिस स्टेशनला टाकल्यानंतर तो फोन वगैरे क्लिअर झाला. आणि मग हेच काहीसं रिझन होतं की ज्या गोष्टीमुळे मला मागचे काही दिवस व्लॉग्स अपलोड करता आले नाही किंवा 2 दिवस तर मी ह्या मेंटॅलिटीमध्येच नव्हती की मी काही शूट करू किंवा काही, कारण मला सतत सतत त्याच गोष्टी डोळ्यासमोर येत होत्या आणि फोन खरंच खूप वाईट फुटला होता, म्हणजे बऱ्यापैकी तो ऑलमोस्ट डॅमेज झालेला होता, पण लकीली तो रिपेअर झाला. ह्याच काहीशा गोष्टी होत्या ज्यामुळे व्लॉग्स येत नव्हते आणि म्हणूनच जे काही 3-4 दिवसाचा होता तो आपला गॅप गेला आहे. तर प्लीज तुम्ही समजून घ्या आणि जे काही आपले व्हिडिओज आहेत त्यांना एंडपर्यंत बघून छान असा रिस्पॉन्स द्या किंवा छान असा सपोर्ट करा चॅनलला.
तर आता आज मी डिरेक्ट मंडेला शूट करते आहे आणि हा व्हिडिओ पण तुम्हाला ट्यूजडे म्हणजेच मंगळवारच्या दिवशी वगैरे रिसीव्ह होईल, कारण व्हिडिओ शूट करणं परत एडिटिंग वगैरे सो वेळ जातो बऱ्यापैकी. म्हणून प्लीज या म्हणजे एका व्हिडिओ मागे ना बऱ्यापैकी मेहनत असते. सो व्हिडिओ असं स्किप नका करून देत जा, व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि थोडं इंटरॅक्टिव्ह राहा. म्हणजे तुमचे काही सजेशन्स असतील किंवा तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटतोय वाईट वाटतोय, प्रत्येक गोष्ट तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकताय. म्हणजे त्यानुसार मी स्वतः थोडं व्हिडिओमध्ये काहीतरी इम्प्रूव्हमेंट करेल किंवा जे काही तुमचे टॉपिक्स असतील त्याच्यावर मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि बऱ्यापैकी इंटरॅक्टिव्ह राहिलं ना तर ते तुमच्यासाठी चांगलं राहील आणि माझ्यासाठी, म्हणजे मला कळेल की तुम्हाला कुठल्या गोष्टी बघायला आवडतील किंवा तुमचं माझ्या व्हिडिओबद्दल मत काय आहे. तर ठीक आहे, हीच गोष्ट होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आता मागचे 3-4 दिवस गॅप गेला आहे, पण आता इथून पुढे व्हिडिओज कंटिन्यू येत जातील आपले. सो व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि व्हिडिओना लाईक शेअर नक्की करत जा आणि ज्या काही तुमच्या मनातल्या गोष्टी असतील त्या कमेंटमध्ये नक्की मेन्शन करत जा. तर ठीक आहे, हीच गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती.
हॅलो, तर आता वाजले आहेत 7 आणि जी काही आहे ती आपली इव्हिनिंगच्या देवपूजेची वेळ झाली आहे. तर ठीक आहे, छान आता व्यवस्थित आपण देवपूजा वगैरे करून घेऊ, म्हणजे जे काही इव्हिनिंगचा दिवा वगैरे लावायचा आहे ते लावून घेऊ. तर ठीक आहे, आपण घरात जे काही होतं ते देवाजवळ दिवा वगैरे लावून घेतला आहे आणि आता त्याचप्रमाणे मी बाहेरसुद्धा दिवा आणि धूप दोघंही लावून छान अशी पूजा करून घेणार आहे. बरं, दिवा वगैरे लावून झालं, त्यानंतर आता संध्याकाळची वेळ आहे म्हणून घरातली सर्व लाईटंसुद्धा लावून घेतली. आणि खरं तर असं म्हटलं जातं की सायंकाळच्या वेळी घरात लक्ष्मी यायची वेळ असते, म्हणून घरात अंधार ठेवू नये किंवा कोणी झोपून राहू नये. आणि आता दिवे वगैरे लावून झाले आहेत, लाईट्स लावून झाले आहेत घरातली. त्यानंतर हे बाजार करायला गेले होते आणि बाजारात त्यांनी कुठल्या कुठल्या गोष्टी आणलेल्या आहेत तर त्यासुद्धा आता व्यवस्थित सेपरेट करून फ्रीजमध्ये अरेंज करून घेते.
खरं तर पाऊस खूप चालू आहे, नाहीतर मी जमलं तर मी सुद्धा त्यांच्यासोबत बाजारात जात असते, पण मग आज बऱ्यापैकी पाऊस असल्यामुळे मी काही गेली नाही. तर त्यांनी काहीतरी 1-2 भाज्या वगैरे आणल्या आहेत आणि सकाळी जिरा वॉटर घेतो, त्यासोबत मग लिंबू वगैरे पण लागत असतो. तर इकडे लिंबू आणले आहेत आणि हे मक्याचे कणीस आणले आहेत त्यांनी भाजून खाण्यासाठी. तर ठीक आहे, त्यांनी काहीतरी मेथीची भाजी वगैरे आणि ही जी जाड मिरची आहे ती आणली आहे पीठ मिरची वगैरे बनवण्यासाठी. असा काहीसा थोडक्यात भाजीपाला वगैरे आणलेला आहे. आता तो मी सेपरेट करून घेते व्यवस्थित आणि फ्रीजमध्ये अरेंज करून घेते. खरं तर इव्हिनिंगला बाहेर खाल्लं गेलं आहे, त्यामुळे फारशी काही भूक नाही, पण मग वाटलंच तर रात्री काहीतरी बनवेल. अजून तरी काय बनवायचं याचा काही विचार नाही आहे. तर आणि ज्यावेळी मी हे भाजीपाला वगैरे आणते ना, तर त्यावेळी मेथीचं जे काही मागचे रूट्स असतात मेथीचे किंवा कोथिंबीरचे, हे कट करून घेते आणि व्यवस्थित ती जी काही भाजी आहे किंवा कोथिंबीर आहे ती छान अशी स्टोअर करून ठेवते. भाजी वगैरे मला आजच निवडावी लागेल, कारण मग ती उद्या मला सकाळी वगैरे करता येईल. आणि तर ठीक आहे, असा काहीसा होता आपला आजचा व्लॉग. सो आता आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला subscribe करून घ्या, म्हणजे असेच माझे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you so much for watching. Bye.